माझे मित्र, माझे मोठे बंधू यांनी शिंदे गट, शिंदे साहेब व शिवसेना याचा सर्व अभ्यास केला. अभ्यास करून असं ठरवलं की शिंदे गट, शिवसेना हे तळागाळातील माणसापर्यंत पोहोचण्याचं काम फक्त शिवसेना करू शकते. म्हणून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी इथे आलेले आहे. त्यांना मी सूचना केली, येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आपल्याला शिंदे गटाचा नगरसेवक तयार करायचा आहे. प्रत्येक वार्डामध्ये शिवसेना स्थापन स्थापन करायची आहे. ते शिवसेना स्थापन करत असताना गोरगरिबापर्यंत आपले शाखेचं ध्येय धोरण हे पोचलं पाहिजे. तिथल्या अडीअडचणी या सोडवल्या गेल्या पाहिजे. नगरपालिकेत माणसांना घेऊन गेल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी जर काम नाही केलं तर त्याला वटण्यावर आणण्यासाठी शिवसेना काय आहे हे दाखवून देण्याचा जबाबदारी पक्षश्रेष्ठीने मला दिलेली आहे. जोही कार्यकर्ता नगरपालिकेत गेला, त्या नगरपालिकेमध्ये तिथल्या इंजिनियरने, त्या क्लार्कने, त्या भाऊसाहेबाने, त्या मुख्य अधिकाऱ्याने त्या समस्याकडे दुर्- दुर्लक्ष केलं, याच्या पुढे खपवून घेतलं जाणार नाही. शिवसेना काय आहे हे यावल शहरामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या समोर दिसेल. माझी सर्व आग्रहाने विनंती करतो, काम करत असताना शिवसेना काय चीज आहे आठ दिवसात तुम्हाला दिसेल की शिवसेनेची मोठी फळी वीस वर्ष, बावीस वर्ष, तेवीस वर्ष, पंचवीस वर्ष या वया गटाचे कार्यकर्ते आहेत. यांच्या हातामध्ये आपल्याला शिवसेना द्यायची आहे. हे खरे शिवसैनिक आहे, यांना जबाबदाऱ्या द्या. येणाऱ्या काळामध्ये उत्सव समिती असतील, त्या उत्सव समितीच्या मध्ये शासकीय कमिट्या असतील, त्यांच्याला नियुक्ती करायची आहे. आज यावल शहरामध्ये शिवसेनेचा प्रवेशासंदर्भात पंचवीस ते तीस शिवसेना प्रवेश करू इच्छित आहे. त्या प्रत्येकाचे सागरभाऊ नाव सांगेल, ते शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतील. तुम्ही काय करा.